फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज मी आलेले आहे रेणुका आई परिसरात परत व्हिडिओ बनवायला, कारण रूममध्ये न शेजारी पाजारी ऐकत येत, म्हणजे ऐकू द्या, माझे व्हिडिओ सगळी दुनिया बघती, मला फरक नाही पडत. पण आपल्यामुळं कुणाला त्रास जर होत असेल तर एकदम चुकीचं आहे. त्यामुळं मी इतक्या लांब आले व्हिडिओ बनवायला. आणि आता ड्युटीचा टाईम झाला आहे. मला रोज हीच बोंब आहे, कारण मला माणसंच भेटत नाहीत रोज बी शूट करायला. लय सगळे भाव खायतेत बरं का. मला तर कुणाची साथ नाही बघा व्हिडिओ काढायला, सध्या कुणी शूट सध्या करून नाही देत. आता माझे दिवस थोडे वाईट आहेत. माझं थोडं म्हणजे पैसा पाणी आला, आता पैसा यायला जायलाच असतंय. तुम्ही असं म्हणसाल की हिच्याकडे जावा तेव्हा पैसे नसतात, तसं काय नाही बरं का. अरे यार, ही लई झूम झाले व्हिडिओ, एक मिनिट. हां आता ठीक आहे. तर कसं आहे ना, अजून पण नाही व्यवस्थित, आता बरोबर दिसते. तर मला म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास नाही द्यायचा. आणि मी कित्येक मुलासोबत व्हिडिओ काढले, माझ्या भावासारखे सगळे, कदाचित ते मला वाईट नाहीत बोलले, पण व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ शूटसाठी इतका भाव खाल्ला त्यांनी. आता मी कुणालाच बोलवत बी नाही, कुणाच्या संपर्कात पण नाही आणि नको बी, कारण मला कळून चुकलंय कोणच कुठल्याच गोष्टीचा कोणी सपोर्ट करत नसते. सगळे जळके लोक आहेत. माझ्या इन्स्टावर थोडे फॉलोअर जास्त आहे, त्यामुळे त्यांना देखवत नाही, त्यांना वाटतं ही लय पुढं जाईन म्हणून हे शूट नाही करत. माझ्याकडे हजार म्हणजे दोन तीन हजार घालून मला एक स्टिक घ्यायची, कारण मला ना व्हिडिओचा नाद आहे, त्यामुळं एकदा घेऊनच टाकायची मला. असे माझे किती पैसे खर्च होतात. माझ्याकडे पैसे आले ना मी घेते. आता दिवाळी आली आणि माझ्या कामावरून बी लई सुट्ट्या झाल्यात, माझा पगार बी भरपूर येणार नाही, त्याच्यात माझं खाणं पिणं, लेकरांची आता दिवाळी आली, आपले लेकरं तर कंटिन्यू हॉस्टेलला येतं, मग आल्यावर त्यांना नको का काय चांगलं वांगलं खाऊ घालायचं, कपडे घ्यायचे, काय नवं जुनं करायचं त्यांना, त्यांना खुश ठेवायचं, कुठंतरी फिरवून आणायचे सुट्ट्यात, त्यांना एन्जॉय तेवढाच भेटल ना. तिथं काय सदा पडून हॉस्टेलची जिंदगी तरी काय चांगली असती का? पण आलंय ना त्यांच्या नशिबाला राहायचं. असला बाप भेटलाय त्यांना नराधम. आता मला त्याच्याच विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे. मला उगा लोकांना त्रास नाही द्यायचा म्हणून मी हो का एवढ्या मोठ्या लांब इकडं कुठल्या कुठं आले. मला ड्युटीवर जायचं आहे, दहा पंधरा मिनटं बाकी इथं रूम इथून खूप लांब आहे, तरी पण मी वेळातला वेळ काढून हा व्हिडिओ बनवत आहे. तर स्किप न करता कंटिन्यू करा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा लुक काळा सावळा कसा वाटतो ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चला सुरुवात करूया. तर काय ना, माझे मुलं हॉस्टेलला टाकले, माझी परिस्थिती नाही. आज बघा माझा उपवासमार होते, खरंच देवाशपथ माझा उपवासमार होते, मी खोटं नाही बोलत. मला एक टाईम चहा नाश्ता जेवण काहीच भेटत नाही आहे. माझ्याकडे पैसे असले की मी खाते, नसलं तर उपाशी बसते. आज बी काही खाल्लेलं नाही, पण देवानं मला शरीर एवढं चांगलं दिलं आहे ना, मी उपाशी जरी असले तरी माझ्या चेहऱ्यावरलं तेज कुठंच जात नाही. आणि त्याच्यापेक्षा बी जर माझी तब्येत जास्त डॅमेज म्हणजे जास्त खराब झाली, तकलीफ झाली, तरच मग मला ना भरपूर म्हणजे भरपूर त्रास होतो. मग माझा चेहरा जरा काळवंडल्यासारखा होतो, डोळे मध्ये जातात. पण तसं आजच्या ठिकाणी मी जरा ए सीमध्ये काम करायला लागले, थोडं महिना होत आले आता ए सीमध्ये उन्हात गेलं नाही, त्यामुळे चेहऱ्यावर तेज आले. आता कुणालाच वाटत नाही की माझं दुखतंय म्हणून. आणि ह्यांनी ह्या लोकांनी दुसऱ्याकडनं पोटगी घ्यायला ह्यांना जमतंय, दुसऱ्याला त्रास द्यायला जमतंय ह्यांना. आणि स्वतःच्या बायको लेकरांना म्हणलं द्यायचं की ह्याच्या मुळावर येतंय. आता ह्यानं रानात झेंडू केलाय, झेंडूचे फुलं केलेत, ह्याला वाटतंय मला काही माहिती नाही, ह्याचं गाव सगळं अख्खं फॉलो करतंय मला, हे नाही माहिती ह्या भाड्याला. ह्याला वाटतंय हिला काय कळतंय मी काय करायलोय, ही इडी आहे, ही उगा अंधारात आहे. पण ह्यानं आमच्या कमजोरीचा फायदा उचललाय, नाही तर ह्याच्यानं गांडीत मेका ठोकून महागच सगळं घेतलं असतं माझ्या मायबापानं. पण माझ्या आईबापाच्या ले मुळाला ती लेकरं चांगले नाहीत भाऊ, आणि मी एकटी काय करणार आहे? हे मी एकटी असते तरी ह्याला सोडलं नसतं. पण मी त्या दोन लेकरांचा उपासमार होऊ द्यायचा नाही, त्यांचं शिक्षणाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही, म्हणून म्हणून मी काम करून पैसे त्याच्यात लावते. परत माझ्या पोटा पाण्याचा राहण्याचा खर्च मला सगळं द्यावा लागते. तुम्हीच विचार करा, जो कोणी सबस्क्रायबर असेल ज्याच्याकडं खायला प्यायला नाही किंवा घरदार नाही, विचार करा त्यांची हालत काय आहे ती. मग माझी हालत कशी असणार तुम्हीच सांगा ना. एवढं सोपं नाही हो जगणं, प्रत्येकाला वाटतंय मी लय सुखात जगते. आणि दुसरी गोष्ट, हा म्हणतोय लेकरं माझे नाही, तर त्याचा पुरावा पण आहे, मी तुम्हाला दाखवते. ही आत्ताच नाही, जसं मी त्याच्या घरी नांदत होते तेव्हापासून म्हणते माझे लेकरं नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये मी त्याच्या कुणाचंच नाव घेतलं नाही. मला जर आईला फोन लावला तर माझ्या इतकं बरं वाईट नाही. मी असं बी पोलीस स्टेशनला अर्ज देऊन ठेवला तुझ्या नावचा, मला जीव मारायच्या धमक्या दिल्यात ना तू, तू मला आता काय करायची कर. तू जितकं तू माझं वाईट करू शकतोस, मी एक वेळ तुझ्याविषयी बोलू शकत नाही का? तेवढं पण नाही का माझा अधिकार? जर माझं चुकत असलं तर कायदा बी मला शिक्षा देईन, देऊ दे मला. का असं बी मरायचंय, मला नाही जगायचं. पण तू जे माझं वाटोळं केलंस ना ते मला सहन व्हायना झालंय. तू इथे आती केलंस, लय आती झालंय तुझं. तू एवढा खालच्या थराला जाऊन वागशील मला असलं वाटलं नव्हतं. तुला तुझ्या लेकराची कदर नाही, एवढे मोठे सोन्यासारखे लेकरं सोडून लाज नसल्यासारखं राहतो आणि वरून म्हणतोय माझे लेकरं नाही. त्याचा पुरावा सबूत आहे माझ्याकडं. आज नाही तर तिथं असल्यापासून म्हणतोय. आणि काही लोक आज बोललेल्या शब्दावर विश्वास ठेवतात, पण मुळातून काय होत आलंय त्या बाईसोबत हे कोणाला माहीत नाही. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही बघा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तर काय ना, अजून एका विषयावर बोलायचं होतं. हा पोटगी भरत नाही, हा शेत देत नाही मला. बघू ना काय होतंय ते, मी पण बघणारच आहे. हा केवर मजात राहतंय ना, मला पण बघायचंय. अहो ह्याला काय येतंय हो, ह्यानं एक माझ्या संग लग्न केलं, झोपला आणि वरून काय म्हणतंय, अं, तुझ्या संगट मजा घ्यायची होती तुझी, म्हणून मी तुझ्यासोबत झोपलो आणि दोन लेकरं काढली, असं बोलतोय मला. इतका तर खालच्या थराला जाऊन बोलतोय आणि वरून काय म्हणतंय माझे लेकरं नाहीत. अरे तुझ्या तुला ना खरंच तुझ्या गांडी तोंडात आळ्या किड्या पडून मरणारेच बघ. रोज माझा मनातून सराफ आहे तुला, कळलं का? तुझ्यासाठी एवढं लांब आले बघ, मला कोणाला ऐकू नाही द्यायचं असं बोलणं, कारण माझ्या तिथं फॅमिली राहते, मला जास्त बोलता येत नाही, माझंच नाव खराब होतंय तिथं, माझ्यामुळे डिस्टर्ब होतंय घर मालकाला, उगा माझ्या नाव खराब म्हणून लांब येऊन बोलते मी. आणि हां, हा माणसाची एक लायकी आहे बघा, फक्त भावाचा संसार करायचा, भावाला आल्हादी सोडायचं, सगळे घरातल्याला जगवायचं आणि फक्त बायको लेकरांचा सांभाळ करायचा नाही, उद्धार करायचा नाही. ह्याचा भाऊ हे काहीच काम करत नाही, ही बैल भाड्या कुत्र्यासारखं तिथं काम करतो. आणि दुसरी गोष्ट करू जा तिकडं, तशीच त्याची गांड वासून घेऊ द्या, पण लोकांचं वाटोळ करायचं नव्हतं ना यांनी असं. आणि मला म्हणतात ना नाचत फिरती नाचत फिरती, अरे भाड खाऊन तुमच्यामुळे तर माझ्यावर ही वेळ आली नाचत फिरायची, नाही तर मी नाचत फिरले नसते. तुम्ही जर तुमच्या लायकीत राहिला असता ना तर माझ्यावर ही वेळ आली नसती, समजलं काय? एका बाई संगट लग्न लावता वाटोळ करता, तुमचीच तिथे लेक असती तर तुमच्या किती खालून वरून मुंगळे लागते, तर जरा तुमच्या लेकी बाळाला त्रास झाला तर दुसऱ्याला त्रास होईल्यावर आम्ही कसं सहन करू? तुमचं लईच होतं. अरे माझं झंपर फाडलेलीच तू घातलेलं मला माहित नाही का? तुझा एवढा त्रास आज. आणि बायाने टी व्ही बघायची नाही. अहो बहात्तरच्या काळात पैदा झालेल्या मुशी आहेत ह्या, म्हणून असलं बोलतात. बायाने माझ्या बापाने एवढा मोठा टी व्ही घेऊन दिलाय, मला कधी टी व्ही नाही बघून दिला ह्या लोकांनी. तसा टी व्ही आहे घरामध्ये, माझे सोन्यासारखे लेकरं माझा मोबाईल घेऊन कार्टून बघत बसते. तर माझ्या बापाने एवढं सगळं माझी लेक उभा राहून इचरीन, माझी लेक टी व्ही बघन म्हणून म्हणून मला एवढा पसारा दिला आणि ह्या भामट्याने मला त्याचा एवढा सध्या लाभ घेऊन दिला नाही. काही पसाऱ्याची फोडतोड केली, आ घाण घाण शिवीगाळ करायची. अहो कुठं सध्या मी शिव्या ऐकल्या नव्हत्या एवढ्या शिवीगाळ हान मार. ह्यांनी काय केलं हे कुठं चुकले ह्यांना कळतंय का? आणि मी व्हिडिओ टाकले तर मला जीव मारायच्या धमक्या दिल्या ह्यांनी. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी थोडक्यातच दावणार आहे, जास्त नाही दावणार, पण तेवढ्यातच तुम्हाला कळल की ही माणूसची लायकी काय आहे ती. मला भरपूर वाईट बोलला. आता मी रील्स बनवते, माझ्या संग मुलं येतात रील्स काढायला, मला सोशल मीडिया चालवायची होती, ह्या तर सांभाळत नाही, हा तर दहा रुपये देत नाही. अरे आम्ही इकडं इकडं फाशा जरी घेऊन मेला होतं म्हणीन ते बरं झालं मेले, मुळाला बसले होते, एवढं तर त्याच्या मुळाला आलो आम्ही, म्हणून आम्ही असं त्याच्या नाकावर टिचून जगायला लागले. मी ती त्यांना देखवत नाही, नाचत फिरती मी माझ्या कलेवर का होईना जगायला लागले ना. भाड खाऊ तू तर काय देऊन दमला नाहीच फक्त. आणि अजून ह्याचे लक्षण एकच, त्या माणसाचं काम करायचं, शेण उचलायचं, दारे धरायचे, सगळं करायचं, खायचं, हागून यायचं, ह्या माणसाचं काम आहे बस. खायचं आणि हागायचं. ह्याला आपलं काय झालंय, बायको कुठे आहे, लेकरू कुठे आहे, आपण काय वागायलो, ह्याचं काही काही सेन्सच नाही त्या माणसाला. आणि त्यांनी तो सेन्स कधी वापरलेलाच नाही आहे. आणि कसा काय माझ्या चांगल्या मुलीच्या राशीला असं आलंय काय माहिती, काय माहिती. ह्याची जर लईच एका बापाची अवलाद असती ना, ह्यानं डायरेक्ट येऊन कोर्टामध्ये डायरेक्ट काय ती फायनल केलं असतं. आज सात वर्ष झालं भांडण रखडत आहे कोर्टांमध्ये, पण तिकडं तिकडं राहतोय, पळून जातोय. अरे ह्यांची मादरचोदाची अवलाद ह्यांची अशी पळून लपून जाती. माझं बोलणं सगळ्यांना वाईट लागते, पण खरंच माझ्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप स्ट्रगल आहे आणि खूप त्रासदायक गोष्ट आहे ही. कारण मला म्हणजे स्वतःला सगळ्या काही गोष्टी सावरून घ्याव्या लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं त्या माझा हक्क आहे बोलण्याचा, म्हणूनच मी बोलते. खरं सांगाय तर मला तुम्हीच नाही, माझ्या जागेवर कुणी बी असतं तरी त्यांना मग नक्कीच म्हणजे ही गोष्ट लागली असती, त्यांना राग आला असता. तुमचीच लेक असती, तुम्ही म्हणता एवढं घाण का बोलतेस, एवढ्या घाण शिव्या का देतेस, तूच वाईट आहेस. पण माझ्या जागेवर तुम्ही येऊन बघा, मग तुम्हाला वेदना काय त्या कळतात. आणि किती बायका आहेत अशा आत्महत्या करून मेल्या असल्या लोकांमुळं.
ठीक आहे, मी थोडीशी रेकॉर्डिंग दाखवते तुम्हाला, नंतर आपण एका चांगल्या विषयावर बोलू. आता हा विषय बाजूला राहू द्या, हे नंतर बोलू. टाईम काय झालाय? ओ my God, time झाला ना ड्युटीचा. बरं ठीक आहे, तर चला थोडक्यात बोलून मी आवरते, मला खूप उशीर होते, ड्युटीवर जायचे. तर कसं आहे ना, मा आजकाल महाराष्ट्रामध्ये एवढं म्हणजे पावसाचं वातावरण निर्माण झालं आहे. आपलं घाणेरडं सरकार, ह्या सरकारला म्हणजे आता यू पी एम पी बिहारकडले लोक बघा, आज ती पाण्यात नाहीत ना, त्यांचं कुठलं नुकसान नाही, त्यांना किती सुविधा उपलब्ध आहेत आणि त्यांच्याकडं काय झालं तर लगेच हेलिकॉप्टर येते. पंजाबमध्ये एवढे लोक वाहून गेले, आलं का कुणी वाचवायला? आज कितीतरी बिचारे मुख्य जनावरं मृत्यू पावलेत, शेतकऱ्यांच्या गंजी वाहून गेल्या, शेतकऱ्यांच्या सोयाबीनी वाहून गेल्या, शेतकऱ्यांचं खायचं प्यायचं वाहून गेलं. पण आज सरकारला काही काळजी आहे का ह्या गोष्टीची? नाही. सरकार आपलं डोळे झाकून बसलंय. दुपटीनं तिपटीनं मी जॉब करते ना, त्याच्यावरून अनुभवलंय, शेतामध्ये रक्त आटतंय, रक्त आणि पैसा सध्या खर्च करावा लागतंय तेव्हा ते पीक येतंय. आणि ही जी मोठी लोक आहेत ना, मोठे मी मोठे म्हणून मोठेपणाचं घमंड घेऊन प चालतात ना, त्या लोकांसाठी पण हा सांगते मी, आज शेतकरी आहे म्हणूनच तुम्ही लोक जगताय. तुमच्या बायका पोरं, आज शेतकरी शेतात राबतो, कष्ट करतो, त्याला घाम गाळावं लागतंय तेव्हा मग तुमच्यापर्यंत ते पीक, त्याला पेरणी करावं लागते, खुरपणी, सगळ्या गोष्टी त्याला तंतोतंत आणि एकदम लक्ष देऊन करावं लागते, तेव्हा तेव्हा ते कुठं पीक निघतंय शेतातून आणि बाहेर मार्केटमध्ये विकाय जाते आणि मार्केटमध्ये तुम्ही पैसा फेकून ते क ते पीक घेताय आणि तेव्हा तुमचं कुटुंब जगते. त्यामुळं ही मोठी लोकं सध्या कधी त्या शेतकऱ्याचा विचार करत नाही, शेतकऱ्याला कमी समजतात. जेव्हा सगळे शेतकरी एक होते ना, तेव्हा ह्या सरकारला जागा पळा पळायला पुरायची नाही. आता काही लोक मला कमेंटमध्ये म्हणते तू तुझं बघ, पण माझा पण मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून माझा अधिकार आहे बोलण्याचा की ही सरकारनं माझ्या शेतकरी बांधवांना न्याय दिला पाहिजे, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. आज त्यांना उभं राहायला घर राहिलं नाही. बरेच असे गाव आहेत, धाराशिव, बीड, पंजाब, सोलापूर, कोल्हापूर, किती ठिकाणी पाणी शिरलं गावामध्ये आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं. त्यातली त्यात जनावरं ढोरं मेले, त्याच्यासारखं वाईट का काहीच नाही. जनावरं असे जागेवर मरू मरू पडलेत, किती बेकार कंडिशन झाली, तरी बी आपलं सरकार डोळे झाकून आहे. असलं कसलं हलकट सरकार आहे. ह्यांना फक्त निवडून द्या, उभा करा इलेक्शनाला, ह्याच्यापेक्षा ह्यांचं तेवढं काम झालं. ही लोक आपलं कुठं नुकसान झालं आपलं एक वही घेऊन जातात, नाटकं करतात तर निघून जातात, पण त्यांना मदत करावी, त्यांना न्याय भेटावा, त्यांनी कसं जगतील. ह्यांना शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागते. ह्यांचं शेती जर वाया गेली, नाहीच पिकलं तर शेतकरी मेला, आणि शेतकरी मेला तर ही काही गु खाणार आहेत का पुन्हा? ह्यांनी जर नाही काही बघितलं, मी जर चुकत असले तर मला शेणात चप्पल बुडवून मारा, काय हरकत नाही, पण माझं जर बोलणं चुकत असलं तर. तर मला एक आता लास्ट आणि फास्ट शब्द बोलते आणि माझा व्हिडिओ संपवते. माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, पण सॉरी, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऐकू आता, कारण कसं आहे मला ना लय उशीर झाला ड्युटीला जायला. माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे आणि न्याय मिळावा असं तुम्ही पण एक कमेंटमध्ये एक एक कमेंट करा आणि ह्या व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. मला तर न्याय मिळाला पाहिजे, पण माझ्या आधी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, माझी एवढीच अपेक्षा आहे बाळूमामाकडं. तर चला, काळजी घ्या, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.